आमदार अपात्रतेवर 16 जानेवारीला आता सुनावणीची शक्यता आहे. नार्वेकरांच्या निकालानंतर पहिलीच सुप्रीम कोर्टात ही सुनावणी होणार आहे आणि शिवसेना राष्ट्रवादीतील दोनही प्रकरणांची एकत्रित सुनावणी होण्याची माहिती आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण या क्षणाची पाहतोय. आमदार अपात्रतेवर 16 जानेवारीला आता सुनावणी होणार आहे आणि शिवसेना राष्ट्रवादीतील दोनही 16 जानेवारीला ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. तर दोनही प्रकरणाची एकत्रित सुनावणी होणार. या संदर्भात अधिकचे अपडेट करत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे जोडले गेलेले आहेत. शिवाजी, आपण पाहतोय की 16 जानेवारीला आता पुढच्या सुनावणीची शक्यता आहे.
सध्या सर्वोच्च न्यायालयाचे जे आपण जर हे प्रकरण पाहिलं तर त्याच्यामध्ये टेंटेटिव्ह डेट म्हणून 16 जानेवारी देण्यात आलेली आहे. तसं जर पाहिलं तर जेव्हा निकाल आला होता तेव्हाच ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात थेट दाखल होणार अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र त्यांना निकालाची प्रत मिळाली नसल्यानं त्याचा अभ्यास करून ते सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल होऊ शकले नव्हते. मात्र या सगळ्या प्रकरणावरती आता अभ्यास करून कदाचित उद्या या तातडीनं म्हणून या सगळ्या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये ठाकरे गट दाखल होऊ शकतो. मात्र सध्या तरी जी टेंटेटिव्ह डेट मिळत आहे ती मंगळवारची मिळत आहे. त्यामुळं एक दिवस थांबून ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयाच्या सगळ्या प्रकरणामध्ये आपली बाजू मांडतो की उद्या थेट या सगळ्या प्रकरणावरती सकाळी प्रकरण मेन्शन करून तातडीने यावरती सुनावणी घेण्याची मागणी करतो, हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र आणि याबरोबर दुसरी केस देखील आहे राष्ट्रवादी काँग्रेसची. या दोन्ही केस एकत्रित सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीसाठी घेतलेल्या आहेत. 31 जानेवारीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रतेचा प्रकरणाचा निकाल लावावा असं सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सांगितलेलं आहे. आणि 10 जानेवारीपर्यंत ठाकरे गटाच्या आमदार अपात्रता प्रकरण जे आहे पूर्ण शिवसेनेचं त्याचा निकाल देणं अपेक्षित होतं, त्यानुसार तो निकाल आलेला आहे. मात्र या निकालामध्ये कोणत्याही आमदारांना अपात्र ठरवलेलं नाहीये. दुसरा मुद्दा हा की सर्वोच्च न्यायालयाने भरत गोगावले यांची नियुक्ती, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची गटनियुक्तीपदी झालेली नियुक्ती ही चुकीची असंवैधानिक असल्याचं म्हटलं होतं. मात्र हे सगळं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं असताना देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भरत गोगावले यांची नियुक्ती योग्य ठरवत त्यांनी स्वतःचा अधिकार वापरत त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षांना नव्याने जे अधिकार देण्यात आले होते की पक्ष कोणता हे ठरवण्यात, त्यानुसार त्यांनी पक्ष हा एकनाथ शिंदे यांचा ठरवलेला आहे. त्यामुळे हे सगळे प्रकरण आहेत आणि याकडे ठाकरे गटांचं म्हणणं असं आहे की सर्वोच्च न्यायालयाचा अवमान हा शिंदे गटाने केलेला आहे, त्यानुसार आम्ही आता सर्वोच्च न्यायालय या अवमानावरती काय म्हणतंय आणि यावरती ते काय ऍक्शन घेतंय हे आम्ही पाहणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून नव्यानं युक्तिवाद ठाकरे गटाकडे सर्वोच्च न्यायालयात केला जाणार आहे. त्यामुळे ते उद्या या प्रकरणावरती स्वतः हजर होतात की 16 तारखेला हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या लिस्टमध्ये लिस्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे 16 तारखेला या प्रकरणाची सुनावणी होते.
नक्कीच, बरोबर. हो हो शिवाजी, नार्वेकरांनी जो निकाल दिला त्यानंतर आता सुप्रीम कोर्टामध्ये पहिलीच सुनावणी होणार आहे आणि नक्कीच या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुढे काय होतं पाहावं लागेल. धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.